LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
शिंदे गटाचा गौप्यस्फोट आणि जयंत पाटलांनी एका वाक्यातच हवा काढली. शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्याबाबत मोठा गौप्यस्फोट केला. जयंत पाटील यांच्यामुळे मंत्रिमंडळाचा विस्तार रखडला असल्याचं शिरसाट म्हणाले. यामुळे राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चा सुरू झाल्या. दरम्यान आता शिरसाट यांच्या या गौप्यस्फोटावर स्वतः जयंत पाटील यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
त्यामुळं मनाने आणि शरीराने तिकडे भासवणारी लोक मनाने इकडं पण आहेत. ते असं चालूच असतं. म्हण माणसांनी कोणी विधानं केली तर ती त्यांची ती विधानं आहेत. उलट तुम्हाला विनंती आहे की तुम्ही त्यांनाच अधिक जाऊन खोलात विचारा. मला जी माहिती नाही ती जर त्यांच्याकडून कळली तर मला जास्त आनंद होईल.
संजय शिरसाट यांनी विधान केलंय याचा खुलासा त्यांनाच विचारा. ज्यांनी विधानं केली आहेत त्यांनाच विचारलं पाहिजे. मी याबाबत अनभिज्ञ आहे. मनाने इकडे आणि शरीराने तिकडे असे भासवणारी लोक मनाने पण इकडे आहेत. ते असं चालूच असतं. त्यांचीच आता याबाबत खोलात जाऊन सांगायला पाहिजे, असा टोलाही जयंत पाटील यांनी लगावलाय. एखाद्या व्यक्तीवर लोकांचं जास्त लक्ष असेल त्याच्याविषयी अशा वावड्या उठवल्या जातात. कोण कोणाला जड जाते हे येणाऱ्या काळात निवडणुकीत जनताच ठरवेल, असंही जयंत पाटील म्हणाले. नासिर सय्यद, LOKKALAM NEWS, Sangli.